तुम्हाला जर असं वाटत असेल की तुमच्या समोर जी काय समस्या आहे किंवा प्रॉब्लेम आहे त्याच्यामुळे तुम्ही टेन्शनमध्ये आहात, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आपल्यासमोर प्रॉब्लेम असतात आणि असणार पण आहेत आणि या प्रॉब्लेममुळेच आपण टेन्शनमध्ये असतो हे पूर्ण सत्य नाहीये, तर हे अर्ध सत्य आहे. तर पूर्ण सत्य कसं आहे बघा, ज्यावेळी आपण दहावीमध्ये प्रवेश केला, इयत्ता दहावीमध्ये आलो, त्यावेळी आपल्याला मार्क्स मिळवण्याचं दहावीच्या परीक्षेचं टेन्शन होतं. म्हणजे ज्यावेळी दहावीला आपण एंट्री मारायला सुरुवात केली तेव्हापासून आपण तणाव सिस्टम ऑन करून ठेवले आहे. आपली तणाव सिस्टम आहे ती ॲक्टिव्ह मोडमध्ये आहे. दहावीपासून आपण एकदम तणावाच्या ॲक्टिव्ह मोडमध्ये आहोत. या तणावाच्या सिस्टमला आपण कधीही स्टॉप केलेलं नाही आहे. आपला मोबाईल ज्यावेळी गरम होतो त्यावेळी आपण स्विच ऑफ करतो, आपला लॅपटॉप गरम होतो त्यावेळी आपण स्विच ऑफ करतो, आपण गाडीची सुद्धा सर्व्हिसिंग करून घेतो, आपल्या ए सीची पण सर्व्हिसिंग करून घेतो, आपण पंखेसुद्धा बंद करतो, परंतु आपली तणाव सिस्टम मात्र आपण बंद करायला किंवा काही वेळ स्विच ऑफ करायला तयार नाही आहोत. हे त्याचं मुख्य कारण आहे. ज्यावेळी इतर प्रॉब्लेम्समुळे सुद्धा तणाव येतो त्याच्यामध्ये ॲड होतो, परंतु मुख्य कारण आहे आपण आपली तणाव सिस्टम ॲक्टिव्ह मोडला कायम ठेवलेली आहे, हे मुख्य कारण आहे. यासाठी मित्रांनो आत्तापासून एक गोष्ट करा जी मी स्वतः करतो, दिवसातून किमान दहा मिनटं सगळ्या बाजूला ठेवा, सिस्टम सगळी ऑफ करा, स्विच ऑफ करा, मोबाईल स्विच ऑफ करा आणि काहीच कोणाशी बोलू नका, शांत बसा, सिस्टमला शांत करा, शांत करा. हा एक आपल्या तणाव नियंत्रणाचा एक महत्त्वाचा उपाय आहे, नक्की करून पहा मित्रांनो, तरच तुम्ही ॲक्टिव्ह मोडमधून बाहेर पडाल, नाहीतर हा तणाव सातत्याने सातत्याने कायमचा त्रास देणार आहे.